आपल्याला माहीत असेल की अधिवेशनाच्या अगोदर आम्ही शिवसेनेचे जे सगळे मंत्री आहोत त्यांच्यावर संघटनात्मक आणि महायुतीच्या अन्य पक्षांसोबत समन्वय ठेवण्यासाठी संपर्क मंत्र्यांची नियुक्ती आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांनी केली त्याच्यामध्ये पुणे ग्रामीण पिंपरी चिंचवड आणि पुणे शहर संपर्क मंत्री म्हणून माझी निवड झालेली आहे त्याच पार्श्वभूमीवर सगळ्या संघटनात्मक पदाधिकाऱ्यांना एकत्र एक बोलून त्यांच्याशी पहिली बैठक मी घेतली याच्यानंतर विधानसभेच्या स्तरावर जाऊन आम्ही बैठका घेणार आहोत शेवटी संपर्क मंत्री म्हणून काम करत असताना इथल्या शासकीय समित्या ज्या आहेत इथले विशेष कार्यकारी अधिकारी आहेत इथले डी पी सी मेंबर आहेत ते शिवसेनेचे देखील आम्ही सगळे चर्चा करून जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांकडे देणार आहोत आणि म्हणून संपर्क मंत्री म्हणून आज माझा पहिलाच दौरा होता शाखानिहाय सभासद नोंदणीचं उद्दिष्ट देखील आम्ही डोळ्यासमोर धरलेलं आहे त्याचा देखील शुभारंभ आताच या ठिकाणी होतोय आणि विशेष मला सांगताना आनंद होतोय की आजच्या या बैठकीला सगळे पदाधिकारी जिल्ह्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी जवळजवळ चारशे साडेचारशे या बैठकीला उपस्थित होते आणि स्पष्ट पद्धतीनं मी सांगितलेलं आहे की ही बैठक पहिली आणि शेवटची बैठक आहे आता ज्या बैठका होतील या प्रभाग निहाय होतील विधानसभेच्या मतदारसंघ निहाय होतील महायुतीकरणाचे सगळे अधिकारी माननीय एकनाथ साहेबांना आहेत देवेंद्रजींची अजितदादांची बोलून जो काय निर्णय घ्यायचा ते घेतील परंतु सभासद नोंदणी देखील पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरामध्ये दखल घेण्या एवढी करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला सर आपण संघटना मजबूत करण्यासाठी खूप दिसतंय कारण की पुणे सुद्धा पाहिलं की बापू सोडून फारसे काही आपल्याला आपण सीटच दिले नव्हते संघटना बांधणीबद्दल आपण कसं काम करू मी सांगितलं ना की आजची बैठक ही अधिकाऱ्यांना आपल्या पदाधिकाऱ्यांना काय संदेश द्यायचा होतो हो, किंवा माझ्या संपर्कमंत्री म्हणून काय अपेक्षा आहेत शिंदेसाहेबांच्या काय अपेक्षा आहेत इथल्या नेते मंडळींच्या काय अपेक्षा आहेत हे सांगण्यासाठी आजची बैठक होती पण याच्यानंतर आम्ही ग्रास रूटला जाऊनच संघटनात्मक काम करणार आहोत संघटना नाही अशातला भाग नाही माझ्यापासूनच सुरुवात करायचं म्हटलं तर मी कुठंतरी कमी पडतोय असं समजून आपण कामाला लागलं पाहिजे आणि याच्यातनं फार मोठी संघटना वर्षभरामध्ये उभी राहील आणि मी तुम्हाला अगदी शंभर टक्के या ठिकाणी सांगतो की संघटना बांधून झाल्यानंतर या सहा ते सात महिन्यामध्ये सगळ्यात मोठा मेळावा म्हणा सभा म्हणा ही पुणे शहरामध्ये किंवा पुणे ग्रामीण भागामध्ये जिल्ह्याच्या वतीनं आम्ही घेणार आहोत स्वराज्य संस्था लांब आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाही वर्तवलं जात नाही येईल पण तुमच्या नेत्याने बोलताना एक बाकी केले की ऑक्टोबर महिन्यात होण्याची शक्यता उदय सामंतांचे का उदय सामंतांचे त्यांनी असं होऊ शकते असं म्हटलेलं आहे त्यांनी आता म्हटलं त्या आता बापू असं म्हणाले ना की ऑक्टोबर पर्यंत होऊ शकतात आता ऑक्टोबर पर्यंत होऊ शकतात हे टार्गेट धरून आम्ही लागू ऑपरेशन टायगरच्या पहिल्या भागात दंगेकरांचा प्रवेश आपल्याला पाहायला मिळाला दुसऱ्या ऑपरेशन टायगरच्या अंकामध्ये कोणाचा विशेषतः तीन माझ्या आमदारांच्या नावाचा उल्लेख <laughs> पडद्या आणि धनगेकरांबाबत काहीच घडलं नाही धनगेकरांवर देखील फार मोठी जबाबदारी आहे ते पार पाडतायत त्याची प्रचिती देखील तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये येईल आज सहयोगी सदस्य म्हणून मी आज शरदजींचं देखील फार मोठं कौतुक केलं की अपक्ष म्हणून निवडणूक लढण्यानंतर सुद्धा शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी शिवसेनेच्या प्रेमापोटी आज आमच्या ते सहयोगी सदस्य आहेत त्याच्यामुळे त्यांचं देखील शिवसेनेवर प्रेम आहे असे अनेक कार्यकर्ते एकनाथ शिंदेसाहेबांवर प्रेम करणारे आहेत आणि मी मगाशी असं म्हटलं की बाकीच्यांना दखल घेण्या एवढी सभासद नोंदणी पिंपरी चिंचवड पुणे शहर आणि पुणे ग्रामीणमध्ये होईल गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरे शिवसेनेतली मोठी संख्या आपल्याकडे तुम्हाला यश आलं काय नेमका सगळं फॉर्म्युला आणलं एवढे मोठे त्याच्यामध्ये फॉर्म्युलाची मला असं वाटतं काही आवश्यकता नाही अडीच वर्षामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी केलेलं विकासात्मक काम आणि भावनिक आणि संवेदनशील पद्धतीनं केलेली कार्यप्रणाली ही याला कारणीभूत आहे आणि आता बघा ना इथं देखील ठीक आहे काही कालावधीनं उभाठ्यामातले पदाधिकारी आले असतील परंतु त्यांना देखील विश्वास पटलाय की वंदनीय बाळासाहेबांचा विचार फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेसाहेबच पुढे घेऊन जातात त्याच्यामुळं हा हा कल एकनाथ शिंदे साहेबांकडे वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाचा विचार करूनच आम्ही पुढे जातोय त्याच्यामुळं बाकीच्यांचं मी काही सांगत नाही परंतु वंदनीय बाळासाहेबांनी दिलेली शिकवण आहे तीच घेऊन आम्ही पुढे जातोय तोच वारसा घेऊन आम्ही पुढे जातोय कदाचित आमचे शिंदेसाहेब कौटुंबिक कौटुंबिक वारशातले नसतील परंतु विचाराचे नक्की वारसदार आहेत हे निवडणुकीतून सिद्ध झाले आपल्याला आठवत असेल कोल्हापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये अजितदादांनी देखील एक वक्तव्य असं केलं की प्रत्येक पक्षाला आपली संघटना वाढवण्याचा अधिकार आहे त्याच पद्धतीनं ही सगळी वक्तव्य आहेत परंतु जर महायुती करायची असेल तर त्याचा निर्णय स्वतः एकनाथ शिंदेसाहेब घेतील हे तुमच्या प्रश्नाचं अंडरलाईन केलेलं उत्तर आहे नाही पक्ष वाढवणं याचा अर्थ स्वबळावरच ताबडतो आम्ही लढतो याच्यातला भाग नाही शेवटी पक्ष आमचा वाढला पाहिजे मी ज्याचा मगाशी उल्लेख केला की बाकीच्या पक्षांना दखल घेणं एवढी आमची सभासद नोंदणी झाली पाहिजे तेवढे आमचे लोकप्रतिनिधी असले पाहिजे उद्या असं समजा महायुतीची बोलणी करताना आमची संघटना पण पाहिजे ना आमची संघटना पाहिजे प्रभागात आमचे पदाधिकारी पाहिजेत प्रभागामध्ये आमचे उमेदवार पाहिजेत त्याच्यामुळे महायुती झाली तरी आम्हाला संघटना वाढवायची आहे आणि बाकीचे निर्णय आक्षेप घेतला ते कशावर आक्षेप घेत नाही ते सगळ्या चांगल्या गोष्टीवर आक्षेप घेतात समर्पक उत्तर मुख्यमंत्र्यांनी घेतलं हा पानिपतच्या बाबतीमध्ये जे समर्पक उत्तर म्हणजे ते भाषण सुरू करायच्या अगोदर मला देखील काही गोष्टी त्यातल्या माहिती नव्हत्या तशा अनेकांना माहिती नसतील एवढं समर्पक उत्तर मुख्यमंत्री मोदी हो यांनी दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांचं उत्तर हेच त्यांच्या पत्रकार परिषदेला उत्तर आहे सर एक राजकीय प्रश्न आहे निशा सलियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंवरती आरोप झाले मात्र त्या प्रकरणामध्ये आता एक नवीन केस समोर होतोय की तिची आतुषून आत्महत्याच आहे आणि तिच्या वडिलांनी दुसऱ्या एका महिलेसोबत अपेयर जे आहे केलेलं होतं शुतरा मीटे आगामी जो त्या अनुषंगाने माझ्या दृष्टीनं सूत्र म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि अजितदाद आहेत हे ज्यावेळी तिघ स्वतःच्या मुखामधनं सांगतील ती बातमी कन्फर्म पोटनिवडणुकीमध्ये एकनाथ घेण्यामध्ये काय अर्थ नाही विपर्यास करण्यात काय अर्थ नाही मी काय बोललो माझं भाषण परत काढून बघा ज्या पद्धतीनं रवींद्रजी धनगेकरनी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं होतं त्यामुळं ती निवडणूक आमच्यासाठी अवघड होती हे आमचं सगळ्यांचं मत होतं त्याच्यामध्ये काय तुमचं पण मत तेच होत युतीमध्ये युतीमध्ये असताना आम्ही धनगेकरांच्या बाजूने नाही काम केलं धनगेकर स्वतः सांगतील धनगेकर राजकीय दृष्ट्या कशा पद्धतीनं पराभूत होतील हाच प्रयत्न माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी दोस्ती म्हणून केलेला आहे त्याचे पुरावे देखील मी देऊ शकतो म्हणून मी अनेक पदाधिकाऱ्यांची नावं घेतली परंतु जी निवडणूक कठीण होती ही कठीण म्हणायला काय लोकशाही आहे याचा अर्थ ती कठीण म्हटलं म्हटल्यानंतर एकनाथ शिंदेसाहेबांनी ताबडतोब आपण म्हणता तसं केलं असं नाही याचं उत्तर तुम्हाला रवींद्रजी धणगेकरच देतील जेवढी ताकद त्यांच्या विरोधामध्ये आम्हाला शिवसेना म्हणून उभी करता आली तेवढी आम्ही उभी करण्याचा प्रयत्न केला अनेक उभाटाचे जे शाखाप्रमुख होते त्यांच्या घरामध्ये देखील आम्ही गेलो होतो की यांना मतदान करू नका म्हणून सांगायला त्याचे पुरावे आहेत त्याच्यामुळे एखाद्या वाक्याचा विपर्यास करून ताबडतोब एखाद्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं चांगलं नाही आणि असं तुम्ही करू नका त्यावेळी काही तुमच्यातली जी लोक मला भेटली होती त्यांनी देखील मला सांगितलं होतं ही निवडणूक कठीण आहे तसंच मी कठीण आहे बोललो एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेब एक लक्षात घ्या आम्ही माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो ग्रामपंचायतीची निवडणूक जरी लढा लढायची असली तरी ग्रामपंचायतीमध्ये एकनाथ शिंदेसाहेब पोहोचलेले आहेत नगरपालिकेमध्ये पोहोचलेले आहेत त्यांचं कर्तृत्व नेतृत्व हे जनसामान्यांना माहिती आहे त्याच्यामुळे पहिली मतं त्यांच्या नावामुळे आम्हाला पडणार आहेत आणि शिवसेना या चार अक्षरांमुळे पडणार आहेत आणि त्याच्यानंतर आमचं कर्तृत्व आहे आणि ते कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी एकशे बासष्ट ठिकाणी आम्ही लढतो असं कोणीही म्हटलेलं नाही एकशे बासष्ट ठिकाणी आमची संघटना असलीच पाहिजे प्रत्येक पंचायत समितीमध्ये आमचे शाखा प्रमुख असले पाहिजेत हे मत मांडायला काही चुकीचं नाही छोटी संघटना वाढवायची जो सरकार म्हणून काय सरकार म्हणून यातली आमची भूमिका स्पष्ट आहे की संभाजीराजेने एक पत्र जे मुख्यमंत्री मोदयांना दिलेलं आहे त्या पत्राचा व्यवस्थित विचार माननीय मुख्यमंत्री करतील इतिहासकारांशी चर्चा करतील तज्ज्ञांशी चर्चा करतील वडकरांच्या वंशजांनी जे सांगितले त्याचा देखील विचार करतील आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील सगळ्याच गोष्टी असे सांगायच्या नसतात दनगेकर साहेबांवर फार मोठी जबाबदारी साहेबांनी टाकलेली आहे मी धनगेकर साहेबांनी शिंदे साहेबांच्या चर्चेमध्ये काय झालं हे पण जाहीरपणानं सांगितलं त्याचा उल्लेख तुम्ही नाही कोणी केला ते पण मी सांगितलं की धनगेकर अनेकांचं असं म्हणणं का विधानपरिषद राज्यसभा महामंडळ त्या व्यक्तीने सांगितलं की मी तुमच्याकडे बघून तुमच्या कामाकडे बघून आणि विकासात्मक दृष्ट्या पुण्याला पुढे नेण्यासाठी पक्षामध्ये येतो नंतर कोण आहे मग नाही मला असं वाटतं की धनगेकरांनी त्या पद्धतीनं शिंदे साहेबांचं नेतृत्व शंभर टक्के पुढे नेण्याचा काही कालावधीमध्ये जर निर्णय घेतला आणि तशा पद्धतीनं जनसामान्यांमधून आठाव उठाव झाला की बाबा धनगेकरच आमचा चेहरा आहे तर साहेब धनगेकरांना चेहरा करतील उद्या मी संपर्क मंत्री आहे लोकांनी सांगितलं धनगेकर नको उदय सामंतच चेहरा माझा साहेब चे विचार करतील बापूंचा बापूंचा करतील ताईंचा असं म्हणजे एका वर कॉन्सन्ट्रेट अशी संघटना वाढत नाही परंतु धनगेकर साहेबांसारखा एक कार्यकर्ता आणि हाडाचा कार्यकर्ता आज आमच्या सोबत आहे याच्यामुळं नक्कीच आमची हजारो मताची ताकद ही पुणे शहरामध्ये वाढली ऑपरेशन टायगरचा पुढचं चेहरा कोण असतो धनगेकर ठरणार उपस्थित केले समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा